ए आई, ए आई, इकडे बाहेर.
हा काय ना
अगं ते मा- माझं ना जरा बाहेर काम आहे, तर मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येते.
काय बाई पोरगी, अगं लाज धर जरा. आता आताच कॉलेजवरून आली, पिशवी टाकली लगेच निघाली. याच्यावर लक्ष द्या जरा. हा नुसतीच बाहेर बाहेर फिरती पोरगी.
अग- ओ पप्पा, तुम्ही सांगा बरं, मी कुठं बाहेर कुठं फिरायला चालले,
अरे पण
आता कॉलेजवरून आले का पिशवी टाकली की निघाली लगेच.
मैत्रिणीकडे चालले.
हेच वय असतं तिला, जाऊ दे बाहेर.
हा मग काय तर तू तर
हा
पण एवढा लाड लेकीच्या जातीचा नसावा.
चला, चार दिवसाची पाहुणी आपल्या इथं ती.
आणि तू तुझ्या माहेरी नसेल केला असं, फिरले नसेल, मला तर फिरून दे ना. असं का करते तू? प्रत्येक वेळेस अडवते मला.
अगं पण आता दिवसभर फिरायलाच असते ना कॉलेजला तू. हा
अगं पण मला मैत्रिणीकडे जायचंय, माझं काम आहे तिच्याकड.
काय काम बाई,
तुला आता झाली ना,
हा पप्पा, मी आताच आले, परत येणार आहे घरी, थोड्या वेळाने येते.
लवकर येशील का?
हा लवकर येते मी.
जरा दाब द्या दाब द्या तिच्यावर जरा.
चालेल पप्पा, मी येते.
हा उलच काय म्हणायला लागलं की तुम्ही मला बोलता.
आता जाऊ दे, हेच वय असते. आता किती दिवसाची पाहुणी, आता आपण ते नवरदेव पाहतोय,
काय किती दिवसाची पाहुणी. अहो माहिती का आणला त्या पोरीने कॉलेजवरून येते, पिशवी टाकली की लगेच जाते परत परत, असं दिवस दिवसभर.
पोरग पाहतोय आपण. नाही जा- जाऊ दे, आता आल्या पाहतो.
अहो रात्र रात्रभर ती फोनवर चालू असती, जेवणावर सुद्धा लक्ष नाही त्या पोरीचं.
मग आता सांगतो तुम्हाला.
हा हा जेवणावर सुद्धा लक्ष नाही, नुसता मोबाईल आणि फिरणं.
हा ते मग
आणि काय माहिती कॉलेजला जाते का कुठं पोरींच्या बरोबर, काय पिकनिकला जाते.
बघ, आता आले माघारी, मी पाहतो काय देतो लक्ष तिच्यावर देतो देतो ते एक बघतो काय अडचण आहे ती बघतो, दुसरं काय नाही.
लक्ष द्या जरा त्याच्यावर. हा
बघा काम करा, काम बघा, मी बी येतो थोडं गावात चक्कर मारून.
दोन चार घास खाऊन जायचं तर तशीच गेली.
त्या पोर जवळ येतात पण घरचं काम बघा, मी आलो गावातून.
राव किती वेळ झाला अजून आलाच नाही. काय वाटतं का नाही ह्याला? आधी मुलं वेट करतात, आता मुलींना वेट करावा लागतोय. शी राव, जमाना कुठला कुठं गेलाय ना हा कुठं राहिलाय. कसं काय नाही आला? म्हटलं होतं मी येतो म्हणून, अजून कसं काय नाही आला काय माहिती. आह, कंटाळा आला मला थांबून थांबून आता इथं. दहा मिनटं झाले वाट बघते, तरी म्हटलं आता येतो मी. आह, दोन पण वाजून गेलेत आता. म्हणलं होतं बरोबर टायमिंगला येतो, आणि टायमिंगचं ना खरंच गोंधळ करतो हा. आला ना बोलणारच नाही.
सॉरी, अरे मला यायला उशीर झालाय.
नकोय मला तुझं सॉरी बिरी काय.
अरे पप्पांनी नेमकं काम सांगितलं.
हा तुला मला भेटायचं असं तेव्हाच काम आठवतं.
अरे नाही रे बाळा, मी बघ ना, पप्पांनी काम सांगितलं, तुझं काम केलं फायनल आणि तुझ्या पैसे आलो.
हा तू दरवेळेसच लेट करतो, मला बोलायचंच नाही तुझ्याशी.
जाऊन देणार रे, रोज भांडणं भांडणं काय
काय भांडणं भांडणं तूच करायला लावतो मला भांडणं.
टाइम होतो कधी कधी, ऐकत जा.
नाही ऐकायचंय मला.
सगळे मिटवायचं, सगळं हे करायचं, घरच्यांना सांगावं लागत काहीतरी पासून.
ठीक आहे, मग तू असं दररोजच लेट करणार असेल तर कसं राव?
नाही रे बाळा, काय होतं तुला माहिती ना, काही ना काही अडचण येतच काम. आणि अचानक तुझ्याकडे यायचं म्हणलं ना का पप्पा काही ना काही काम सांगणार ना, तर कोणाचा तरी फोन येणार. तरी मी सगळे फोन बंद केला. हे बघ, फोन बंद करून आलो मी त्यापाशी.
हम्म
जेवली का?
नाही जेवले, जेवायचंय घरी गेला.
का
मी अरे कॉलेजवरून आले आणि तसंच तिकडून तशीच इकडं आले.
अरे जाशील ना मरून, असं ना करीत जाऊ. चल आपण जेवण करून येऊ.
जेवल रे मी नंतर. नको, मला तुझ्याशी बोलायचंय, तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचंय.
अरे चल ना रे, हॉटेलला जेवण करून लगेच जाऊ आपण.
नको, काय मला जेवायचं बिवायचं नाही, मला तुझ्याशी बोलायचंय.
तू असंच कर. बरं बोल,
तुझ्याशी बोललं ना मग माझी भूक लगेच मिटून जाते.
बरं बोल, काय बोलते?
तू आहे ना, तू माझ्या बाबतीत अजिबात सिरियस नाही आहे.
अरे सिरियस आहे मी बाळा, बोल ना.
नाही आहे तू सिरियस.
सिरियस आहे मी.
सिरियस असतं तर मग काहीतरी बोलला असतं तुम्हाला.
अरे तुला म्हणतो मी कॉफी शॉपला चल, हॉटेलला जेवू आपण, तिथं बोलू. जेवण बी नाही केलेलं, तशीच आली आणि परत म्हणते बोल.
हे बघ, अरे यार मला बाकीच्या मुलींसारखं नाही आवडत यार, कॉफी शॉप हे ते हे ते.
काय बोलू मी?
मला फक्त तुझा टाइम हवाय बस.
बरं ती जाऊन ते बोल, चल काय बोलते
तू पुढचा काहीच विचार नाही केलाय का आपल्याबद्दल?
काय रे?
आता दोन वर्ष झाले आपल्या रिलेशनला, कवर असं
हे तेच तेच राहून नको सांगू रे मला. तुला माहिती ना, मला थोडा टाइम दे थोडासा, करू आपण.
कधीपासून खोटं बोलतोय आपण आपल्या घरच्यांसोबत?
सांगायचं बाळा, सगळ्यांना सांगायचं.
पण कधी कधी वेळ येईन ती?
एक दिवस मी एक एक दिवस असा येईल, मी तुझ्या घरी येईन, माझ्या आई वडिलांना घेऊन येईन.
आता मी लग्नाची पण झालेले आहे यार. कधी येईन तो दिवस? गेले दोन वर्ष हेच ऐकते मी.
आणि जे अरे नाही बाळा, थोडं समजून घे समोरच्या फिलिंगला. तुला असं माझ्या विश्वास नाही राहिला का?
विश्वास आहे मला राजा, पण काय करणार ना, पण मी बाकीच्या मुलींचं लग्न होत.
मग तू अशी नर्वस नको होत जाऊन. मग मला फोन लावीत जा, मला सांगत जा काय प्रॉब्लेम काय आला तर. आणि दोन वर्ष झाली म्हणजे अशी लई दिवस झाले का?
अरे दोन वर्ष झाले मला माहिती आहे, पण माझं वय काय तेवीस चालू आहे मला. माझ्या घरचे स्थळ बघताय माझ्यासाठी.
आई मला सम मी तुझं लग्न होऊन कोण असं मी आहे ना.
अरे तू आहे म्हणून तर. आपण काय करणार रे, घरच्यांनी लग्न ठरवलं बिरवलं तर मग?
नाही, मी तुला कुठंच जाऊन देणार नाही, मी आहे ना. जोपर्यंत मी आहे तोवर काळजी करू नको.
मग कधी तू येणार आहे घरी?
मी येणार लव इतक्या लवकरात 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 लवकर माझ्या घरच्यांना सांगून मी तुझ्या घरी येतो, त्याची काळजी करू.
बोल ना तू, आप मागणी घाल ना तू, असं काय करतो तू? कधी येणार तू? नुसतं बोलतो असं.
येतोय मी, येतो रे बाळा, तू काय काळजी करते अशी?
मला शपथ दे, प्रॉमिस कर मला तू येणार म्हणून.
प्रॉमिस प्रॉमिस, पक्क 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 येणार एकदम.
पक्का वाला ना? हम्म हम्म <laughs> खडूस.
चल जेवण केलं तू?
नाही,
चल मग जेवण करू.
मला नाही जेवायचं.
चल म्हणल्यानंतर चल बस.
जाऊन दे, तसं तुला उशीर आलाय, मला उशीर पण झालाय, परत घरी पप्पा बोलतील.
घरी काय सांगितलं? घरी काय सांगितलं?
घरी सांगितलं मैत्रिणीकडे चालले म्हणून.
फसून आले ना,
मग द गेले दोन वर्ष फसवतेच आहे, मग आजपासून आली
ते रोजच झालंय आता हे सांगून सांगून.
मग काय तर.
थोडा टाइम काढून घ्यायचा, घरच्यांना सांगत जा मी कुठं लेक्चरला चालले, कुठं चालले असं सांगून. असं पाच मिनिट भेटायचं आणि लगेच जायचं असं तुला पडतं का? दोन वर्ष झाले तू बी हेच चालू ना.
हा माहिती आहे, पण नाही का थोडस.
घरच्यांना सांगायचं क्लिअर क्लिअर, म्हणजे असं एक काहीतरी सांगायचं अभ्यासाचं किंवा मैत्रिणीकडे चालले असं सांगून यायचं. असं तू दोन वर्ष झाले फसवी घरी, एक दिवस जर कळलं ना घरी आपलं
काय करणार आहे कळून कळून.
अरे तसं नाही रे बाळा, मला बी माझ्या घरचे आहेत, मला आधी सांग नाही माझ्या आई वडिलांना, नंतर मी तुझ्यापाशी येऊ शकतो ना.
हम्म. बरोबर बरं चल मी जाते आता, उशीर झालाय मला परत. आणि तू जरा पुढच्या वेळेस टायमिंगवर आहे, म्हणजे जास्त वेळ आपल्याला घालावं लागत.
हो चल. आणि जेवण जेवण कर लक्ष करून.
हा मी करते, तू पण जेवण कर, तू पण नसेल केलं मला माहिती आहे.
गेले गेले मी करतो जेवण. चालेल, जा लक्ष घ्या.
हा हा
काय सोडू?
Bye bye. Mummy भूक लागली मला, काहीतरी खायला दे, आधी पाणी आण मला.
आली वाटतं.
कुठे गेली ती?
मी मैत्रिणीकडे गेले होते.
हा होय आली का? धर धर पाणी.
हा
अगं बाई, हिने काय कुठं ना केलं? काय होतंय ग?
कुठं ना कुठं ना
काय होतंय? कुठं ना? अगं लाज वाटली पाहिजे ना तुला. कुठं आली काळ तोंड करून? हा हा कुठं तोंड काळ करून आली?
नाही काय मी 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 काय नाही केलं, खरंच नाही काय केलं.
इथं बस, इथं बस. मी सांगत होते ना, हिच्यावर ध्यान ठेवा, ध्यान ठेवा, तुम्ही लक्ष देत नाही. हा काय काळ काळ तोंड करून आली? कुठं गो खाल्ला? सांग त्याचं नाव सांग, सांग लवकर, सांग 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 लवकर.
तू थांब, विचार.
हा
तुला इतकं आम्ही वागवलं चांगलं आणि तू हे फायदा घेतला का आमचा?
कोण आहे का ते? ह्याच्यासाठी तू ह्याच्यासाठी जाते काय कॉलेज? ह्यासाठी कॉलेज जाते काय?
थांब थांब तू थांब थांब.
ह्यासाठी कॉलेजला जाते काय? हा हे इथं माणसांना खायची पंचायत पडली आपली.
हा
हा इथं आम्ही कष्ट करून मारायला लागलोय.
पण मी तुला किती हे वाग प्रेमाने वागवलं, पण तू हा फायदा घेत.
हा सगळे तुमची चुकी आहे. कशाच्या प्रेमाने वागावले? सगळे तुमची चुकी आहे, तुम्ही अजिबात लक्ष देत नाही.
सगळ्यात ज्यादा पोरीचं लक्ष, सगळ्यात ज्यादा पोरीचं लक्ष आईचं असतं.
आणि मी लक्ष देईन तर मला तुम्ही हा हर गोष्टीला भांडता माया संग तिच्यावरून. हा आता बघा ना कसा कुटाणा करून घेतलाय. कोण आहे का ते? कोण आहे? कोण आहे सांग?
आई, आई, नको ना काढू मला.
कोण आहे? कोण आहे मला सांग. कोण आहे सांग, सांग लवकर,
नाही कोणी.
फुट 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 सांग
सांग लवकर.
बाबा.
सांग सांग
कोण आहे सांग, सांग लवकर. हा अगं तुझ्यासारखी जन्माला येण्याआधी मी नसती देवाने पदरात टाकले तरी बरं झालं असतं.
हा सांग लवकर.
हा
थांब, तुला विचारतो थांब, तुला विचारतो थांब.
सांग ना, सांग कोण आहे?
हा सांग सांग कोण आहे?
बाबा
हां
बघ हाताने नाही एवढे अडकली. सांग की लवकर, सांग लवकर, मग सांग लवकर.
तुला बोलत येतं खरं बोल.
ते पापा पाटलाचा मुलगा नाही का तो?
मग कुठं गेली गु खायला बी जाऊन गेली तर कुठं गेली? हा आता कसला कार केला बाई माझ्या मड्याला. फोन लावा त्या सरपंचांना, सरपंचांना फोन लावा.
अहो लावला का? काय बोलते आता ते मोठ्याच्या घरचं लेकरू आहे.
आता त्या सरपंचाला फोन लावून बोलून घ्या, त्यांच्या कानावर घालावं लागेल.
हा
बाबा
त्यावर चर्चा केली का तू?
मी त्याला फोनवरती बोलले सगळं, पण तो तो
मग
तो काय तो तो काय तो तो काय तो हा यायची कॉलेजवरून
तो
तो नाही म्हणताय बाबा लग्नाला.
दप्तर फेकून द्यायची आणि पळून जायची.
थांबा आता मी चर्चा बोलतो. मोठ्या घरचं पोरगं तो बी काय बरं त्याला बोलताना पाटील
अगं आता रडून काय उपयोग नाही होणार. तुम्ही लावा फोन, लावा फोन लवकर. आता ते एवढा मोठ्या पाटलाला कसं डायरेक्ट फोन लावता? सरपंचांना फोन लावा, लावा सरपंचांना फोन.
संताप केला डोक्याला.
आई
हे बघ, मी तर आता एकच तोंडात म्हणेन,
हॅलो, हा सरपंच
कसला कुटाणा करून ठेवलाय मधाला आमच्या.
या ना घरी थोडं, या या घरी या. या आणि पाटलाचं पोरगं घेऊन या ते, आणि पाटलांना बी सांगा. या बरं, या या लगेच. हो हो हो. काय केलं तू हे मोठ्याच्या पोरला काय तर बोलता ये ना आम्हाला.
नाही बाबा, माझं ऐकून घ्या ना तुम्ही. तो तो मला म्हणला होता आधी मी लग्न करेन म्हणून तुझ्याशी, म्हणून
ऐकायची परिस्थिती ठीक.
अगं काय ऐकून घ्या त्या बापाला, तोंड तुला तोंड सुद्धा दाखवाय जागा नाही राहिली
मी म्हणून
मी जाऊ शकतो का गावात?
गावात. हा हा
बाबा बाबा मला माहिती आहे, मी तुमचं नाक घातलं. मी नाही येणार, मी नाही येणार.
हा आता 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 काय करते येड्यावानी?
तू
तुम्ही लावा ना फोन, लावला.
लावला पण तुला कळत का काय काय केलं हे?
अगं आपली आपलं ही कोणची हा परिस्थिती काय हा?
हा कसे आपली परिस्थिती काय, ते पोऱ्या कोणता? हा आपण एक हाता पोट भरून जगतोय, त्यांची परिस्थिती काय?
पाटलाचा पोरगा त्यो. हा हा
एखाद नाही म्हणजे आम आम्ही नाक काप लगेच जायचो गावात, आम्हाला तोंड दाखवाय जागा राहील का?
बा- बाबा मी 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 बाबा मी तुम्हाला त्रास नाही
तू सांग काय करू मी तरी, तूच सांग, जाऊ दे.
हिने आता नको नको केलं.
देणार. मी मी एक काम करते,
हा काय
कसं तोंड दाखवायचं,
मी मी मी
करू तूच सांग.
कसं तोंड दाखवायचं आम्ही गावात?
मी मी जीव देते.
हा
मला नाही जगायचं, मला नाही जगायचं.
जीव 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 यासाठी लहानची मोठी केली काय? हा
बाबाचं नाही होत माझ्याशी लग्न करायला.
येते सरपंच आता. सरपंच आले का बघ बरं.
नाही आले आले.
माझ्याकडून चुकून झालं हे सगळं.
काय बाई, या पोरीने कुटाणा करून ठेवलाय.
अरे पण आमचा तरी विचार करायचा.
हा
आई करत माझ्या मनात नव्हतं का असं काही, पण काय करणार,
अगं पण तुझ्या मनात नव्हता, मी तुला किती वेळा सांगितलं कुठं चालली, मला का खरं बोलली नाही?
तू कस
हा
सरपंच, काय चाललंय नेमकं यांचं?
या सरपंच या या पाटील
काय झालं संजू? काय
काय काय होतं?
काय पोरीला हानी काय काय चाललंय भांडण? ती रडते, तुमचं काय?
त्यांनी गडबडीने फोन केला.
हा
अहो विचारा ना तिला काय केलंय तिने, विचारा विचारा.
काय झालंय बाबा रडायला पोरीला?
बघा.
काय झालं बाळा, काय झालं?
वाटेत तुझ्या पाया पडते मी
माझ्या पाय कुठे गेलाय हो?
तुमच्या पोराला.
अरे काय काय झालंय काय हिला?
अहो आता सरपंच तुम्हाला खरं सांगतो पाटील, आता तुमचं लेकरू मोठ्या घरचं तर आम्हाला बोलताय ना, आम्ही हातावर रिपोर्ट भरणार. तुम्ही ऐकता का नाही ऐकता? आमच्या मुलीचं आणि तुमच्या पोराचं.
का पप्पा काय झालं?
ऐक ना, तू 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 सांग ना, तू सांग ना सगळ्यांना. मी मी मी
हात नको धरू माझा, हात का धरती?
काय भांडलं? तू कसं काय आलाय?
तू सांग ना.
मला नाही काय माहिती पप्पा.
आई हे बघ, मला माहित आहे तू तू तुम्हाला नाही सो- सोडून जाणार. तू सांग, तू सांग.
पप्पा मला काय माहित नाही.
अरे इकडे माझ्याकडे माझ्याकडे बघून बोल ना.
अरे काय झालंय काय सांगा ना तर नेमकं काय चाललंय तुमचं?
ऐक ना, हे आपलं आपलं बाळ आहे, बाळ, हे बाळ आपले.
अरे अरे तू काय बोलते असं?
सांग ना तू सगळ्यांना.
असं काय बोलती पप्पा, मला नाही माहिती काय, मी ओळखीच
पाटील
काय
तिच्या डोक्यावर काय
नाही.
ऐक ना,
परिणाम झालाय का काय? अशी काय बोलत?
अहो पाटील, आता ह्यासाठी तुम्हाला आम्ही इथं बोललोय.
आपल्यासाठी सारख्या मोठ्या घरात टाका घालण्यासाठी असं करते लोक, मला काय माहित नाही.
अजिबात हे पाटील बरोबर नाही.
इकडे बघ, माझ्या डोळे डोळे घालून बघ.
मी तुला ओळखीतच नाही बाई. मी
पाटील,
सोहेल, आमच्या गरिबीची अशी काही
सोय
हे काय बी हे काय बी
हेटाळणा करू नको. पोरीला माझ्या फसावलाय तू,
तुम
येतात.
हे
तुमच्या तुमच्या मुलाने कुठाना केलाय.
फसावलाय तू पोरीला. हा
तू पण काय केलं?
प्रेम की यांचं एकमेकावर प्रेम आहे.
नाही पप्पा, माझं काय खरं नाही. ए बाई, तू इथं उठ ना, आज काय करते तू?
ए काय उठना उठना करतो?
अहो, गावात हिंडताना फिरताना आम्ही रोज पाहतो.
अरे तुम्हाला काय तरी गैरसमज होत असेल तुमचा.
नाही नाही, गाड्यावर हिंडताना फिरताना आम्ही
माझं अहो
हो, मी कसं तुम्हाला
पाहिलेलं आहे.
गाडीवर लाख पोरं फिरते मग काय?
कॉलेजवरून आली की बॅग टाकून पळून जाते पोरगी, लगेच पाणी सुद्धा पित नाही.
मग तो काय आमचा दोष आहे का?
अहो तिच्या पोटात बाळ आहे, ते कोणाचं आहे?
नसेल तसं काय. सरपंच
माझं नाही.
खरंच
तुम्ही बी खुशाल म्हणता काय?
अहो आता ती सांगते नाही यांचं प्रेम आहे दोन वर्षापासून.
चुकलं माझं, चुकलं माझं. मी तुझ्यावर प्रेम केलं, मला वाटलं तुम्हाला साथ देशील, पण तुम्हाला साथ नाही देत.
हे थांब, खरं सांग मला काय भानगड, खरं सांग.
नाही हो, माझं काही नाही. खो काय खोटं चाललंय, मला काही कळणार नाही.
ऐकलं का आता तुम्ही? ऐकले का?
किती खोटं बोलशील?
पाटील तुम्ही
मी तुला ओळखीतच नाही.
खरं बोल,
अरे
मी तुला ओळखीतच
तुला तुझ्या
ए थांब थांब
नाही.
बाळाची शपथ आहे.
थांब थांब पोरी थांब, ओरडू नको.
मी तुला ओळखीतच नाही.
पाटील हे पोरग याच्या अगोदर तीन लफडी झाली त्या पोराची.
मी नाही ओळखीत.
खरं आहे काही?
तीन
नाही पप्पा, मी
सरपंच खोटं बोलणार नाही, खरं सांग मला.
कुठाने झाले तीन. हे माझ्या कानावर आलेली गोष्ट आहे.
मी हिला ओळखीतच नाही बाप्पा.
त्या तीनचं जाऊन दे, ही भानगड काय नेमकं खरं सांग मला आता. थांब, माझी शपथ घ्या, मी मरण घी शपथ माझी. चल का खरं बोल काय ते.
नाही नको.
शपथ घेत नाही म्हणजे याच्यात काळं बेर आहे.
तुम्ही थांबा, ख खरं सांग.
हा, हाय चालू आमचं. तिच्या पोटात
चालू आहे मग तिला काय अशीच मारायची होती का?
मी घाबरलो, मला वाटलं नको.
बघा
घाबरला.
म्हणजे प्रेम करताना लाज नाही वाटली तुला? हं? एखाद्या गरीबाच्या लेकराचं वाटोळं करायला निघाला तू, ही संस्कार दिले तुला मी.
नाही, चुकलं माझं.
अरे पाटलाने इज्जत कमी गावात आणि तू घालवायला निघाला माझी.
नाही, मला वाटलं तुम्ही ओरडता,
काय वाटलं? हा, प्रेम
पाटील
पप्पा ओरडतील,
करताना हा विचार करायचा ना मग आधी.
पाटील आता आमची मुलगी आहे ना, आम तुम्हाला हात जोडून विनंती, आमचं तुमच्या पदरात घ्यावं.
पप्पा ओरडतील म्हणून मी शांत राहिलो.
आता आम्हाला गावात आहे ना पाया पाया ठेवा,
आता पदरात नाही पार धोत्रात घ्यावं लागेल मला आता. ही पोराने कुठानच केलाय म्हणले आता काय?
पाटील आमची एवढी गरीबाची इज्जत वाचवा,
वाचवा बुवा.
नाही नाही नाही, काहीच काळजी करू नका
वाचवा इज्जत वाचवा.
आता बसला ना पाटील विश्वास तुमचा बसला का?
तुम्ही. आ तो आणि मला खरं वाटलं नाही आधी, ते घाबरल्यामुळं.
बघितलं का?
पप्पा हे खरं आहे, आता याच्या पोटात माझंच बाळ आहे आणि आम्ही एकमेकासोबत आम्ही
लग्न करावं लागेल आता, बाकीचं नाही काय बोलायचं आता.
पण तरी पण याला काही गम ना
ते तुम्ही लावायचं पाटील.
आता काय
पश्चाताप.
हा
उघडच आहे, करशील ना?
आधी नाही म्हणायचं नंतर हो म्हणायचं.
करेल.
नाही तर आता नाही म्हणला तर उलटा टांगीन आणि चांगला जोडीन तुला.
नाही नाही करेल.
तुम्ही आमची इज्जत पदरात घेतली त्याबद्दल आम
बस का? अरे बाबा लेकर आम्हाला बी असते.
संजू तुम्ही काळजी करू नका. पाटलांनी कबूल केले, पोरांनी पोरग कबूल झाले. हा हातच्या कंकणाला आरसा कशाला, दोन दिवसात आता उरकून टाकू लग्न.
हा लग्न लावून देऊ आपण.
हा हा
मला बी कुठेतरी त्याला पोरगी बघावं लागली असती ना. झालं तर आता काय, आता इलाज आहे का? नैसर्गिक क्रिया आहे सगळी.
झालं आता, झालं गेलं आणि लवकरात लवकर उरकून टाका.
अरे अरे लगेच दोन दिवसातच आपण उरकून टाकू.
उरकून टाका.
आता काय अडचण?
आता काय अडचण
आणि
पण ही चुकीचीच पद्धत आहे. प्रेम करायचं पण प्रेमाआधी असे कुठं नाही पाहिजे का?
नाही, चुकलं.
हा, हे अगदी रास्त
चुकीचे आहे माझं.
नाही नाही
आहे.
तुम्ही प्रेम जरूर करा, प्रेम आम्ही पण केलेले आहे आमच्या तरुण वयात, असले नव्हते कुठाने आम्ही करीत.
चुकून पाय घसरला.
हे पापुरी पाय घसरला, नजर चुकीने झालं, ह्या गोष्टी तुम्ही सांभाळल्या पाहिजेत. आणि प्रेम प्रेम म्हणजे काय?
प्रेम
हा प्रेम करताना विश्वासातला तर पाहिजे ना मुलगा. हा आता हा नाहीच म्हणला असतं तर काय केलं असतं?
काय केलं असतं?
तू गेली असेल ना जीव द्यायला? हा.
हो, जीव द्यायच्या तयारीत होती. आम्ही त्याला दाबून धरलं, तुम्हाला फोन केला त्यासाठी सरपंच.
नाही नाही, जाऊ दे आता.
प्रेम पवित्र असत.
जा.
त्या पवित्र शब्दाला तुम्ही काळीमा फासले. असे कुठाने करायचे नसते प्रेमात.
नाही, चूक झाली पप्पा माझ्याकडून आता तर लक्ष
आता काय चूक झाली ना? आता काय होऊन उपयोग? आता तर शेवटी बायकोच करायची ना. आता काय चुका होऊन काय आता?
आता मी आता मी तयार लग्न करायला.
हा.
तुझा बाप होईल तयार लग्न दुसरं करायला नाही, दुसरं म्हणजे त्याचं लग्न करून देणारच मी.
त्याचं करा, तुमचं कुठे करायला निघाले?
का नाही देणार मग?
हा.
पाटील, आता झालं ना, आता आम्हाला गोड करा बरं बुंदी बिंदी आहे का नाही?
आता होणारच आहे ना. आता काय जेवण जंगी
हा हा.
आता आपलं लग्न.
पाटील.
बस आता गप्पा मारीत आता कोण अडवायचंय
तसं
पाटील,
तुम्हाला?
पाटील, तशी तुमची खानदान चांगली आहे बरं का पहिल्यापासून.
हा.
मग आहेच अन.
तुम्हाला बी करायचंच करा, पण खाणे जेवण दोन करा लागते.
हा, इमानदार आहे.
चला राव, आता काय तुम्ही.
चला.